आणि आम्ही ह्या प्रकल्पाला शेवटपर्यंत तीव्रपणे विरोध करणार आहोत.
येऊनच देणार नाही. तर आमची एम I D सीने फसवणूक केली आहे आणि ती कंपनी म्हणजे तिथे येऊन देणार नाही. आम्ही कुठे जाणार शेतकरी लोक?
जो आमच्या एरियामध्ये येत आहे तो अतिशय जीवघातक हा प्रकल्प आहे आणि त्यांचा आमच्या सर्व स्थानिक नागरिकांचा आणि इथे आता आजूबाजूच्या सर्व पंधरा ते वीस किलोमीटर अंतराच्या सर्व गावांचा त्याला निषेध विरोधच आहे.
त्यामुळे आमची पुढची पिढी पूर्णपणे नष्ट होणार आहे. त्यामुळे आम्हाला हा प्रकल्प इथे नकोच. त्या कंपनीच्या मागून जो नाला जातोय तो नाला आमच्या एम I D C नदीला, सॉरी, पाताळगंगा नदीला पण येऊन मिळतोय आणि तेच पाणी आमच्या पूर्ण एवढ्या नव्वद गावांना पुरवलं जातंय आणि आमचा पाण्याचा स्रोतही तोच आहे. त्या त्यामुळे आम्हाला हा प्रकल्प इथे अजिबात नकोय.
आम्ही सर्व बोरिवली ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ व नवतरुण मंडळ आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी असा ठराव घेतलेला आहे का ज्या कामगार नेत्या आपल्या श्रुतीताई म्हात्रे आहेत ते आमच्या इथून पुढचं सर्व आंदोलनाचं, मोर्चाचं व इथं सगळ्या कायदेशीर बाबीचं सगळं नेतृत्व या श्रुतीताई म्हात्रे करतील. आता.